भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात सर्वत्र साजरी करण्यात येत आहे. सोलापूर येथे शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल बापू शिंदे यांनी पार्क चौक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन केलं. याप्रसंगी अमोल बापू शिंदे, तुकाराम मस्के, संजय सरोदे, प्रभाकर गायकवाड, योगेश सलगर, धीरज थोरात, अमोल कदम यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. जय भीम.
भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेबांचा जय भीम, जय भीम.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.